ओके, हिशोब हिशोब क्लिअर झालेला आहे.
चला.
हा
हिशोब हे बघा गप.
बाय माझं बाय माझा पोपट, चला बाय बाय.
असं आणि एक जास्त दिल्यात. Hello guys, good morning, welcome to my new blog. लोळलाय माक, नुसता लोळलाय मातीत. आता आंघोळ घालावं लागेल याला. नुसतं घाणी घाण करून घेतला. इकडे बघू, वर बघ, की माती आता झाड. इकडे बघ, शंगिंग नुसते काय व्यायाम व्यायाम करते. चला आंघोळीला. बरं थोड्या वेळानं मम्मी घालते, मम्मी बाबा. माकड तोंडी सत्य आहे. लोळ घे मातीत, दुसरं काही काम आहे मातीत लोळल्याशिवाय. चला चालले, कोणतं चाललंय बघा, बघ कोणतं सोडून चाललंय, चाललंय कोणतर सोडून,
ए ए चोरा
कोणतर सोडून चाललंय.
बसणार नाही नाही
दिवस अजून इथं आलाय तर सुरू गेलं नाही.
बसावं फिट बसते का?
तर नाही ना, कमी पडते.
बसावं तसंच बड तर उपयोग होणार आहे. ढिलं बसून काय उपयोग आहे? नुसतं अडकलं ते हालत नसते.
थांब मला धरू दे आणि मग अडकव, नाहीतर तू धर.
कमी पडते काय?
वडण्याच्या नादात दोघांचे तुटल
हां, कुठं आहे? थांब
सटकल
पहा तुम्ही बघा.
बघू, कुठं बसवायचं, कुठं बसवायचं आम्हाला, कुठं बसू दे?
एक तर हिथं नाही तर हिथं, तिथं तिथं नाही.
इथं बसत नाही का? हां,
ते चपटाय हो. अरे बाप्पा, चला
मग खोलला पाहिजे सार. मला वाटलं जेवढं फिट होईल तेवढं चांगलं आहे हो.
बघा तुटायचं.
हां, जेवढं कसं
अगं बापरे, प्रेशर चेहऱ्यावर आलेला आहे.
बसायला पाहिजे होतं माझ्याकडे. हां, चपटा आहे त्यामुळे बसा ना काय.
कायमच स्पेशल
हम्म.
हां,
शायनिंग
इथं इथं. हो, माझा अंगठा घेताय का ओढून?
तिला म्हणतात
नाही, थोडं कमी, थोडं जर वडणार असं ना त्यामुळे
म्हणून मी त्या तिकडे
नाही नाही, फुटणार अशी.
तुटणार तुमच्यासारखी, तुमचीच नवीन घेऊन जावं लागेल.
त्यांची कशी तुटलेली
असं ताणून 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 कदा
असं ना, असं जाणून तुटत नसती.
वरचं कवर तुटला,
पण आतली इलॅस्टिक. आज मम्मी जा रही है कोल्हापूर को.
वहिनीचं कवर. हे बघा शायनिंग मारते म्हणते तुम्ही.
शायनिंग वाटते.
शायनिंग मारते. सांगू सांगू सांगू, कोण मारते शायनिंग?
व्हेरी गुड.
एवढं एवढं बरं वाचवा.
ते पट्टा काढ ग त्याचा, पट्टा काढ की पट्टा.
त्यात बसते का त्यात?
या ये सोंडो सोंडो
वहिनी काढतील बघ.
लागेल.
सोंडो
तिथं नाही जाणार,
सोंडो.
हां,
तिथं नाही जाणार.
ऐ ते ही
हे हे
असं आहे.
अरे बापरे, मग कोणच नाही खेळायला माझ्याशी. ये इकडं मग खेळू आपण. ये चला, लगेच बाहेर बघतोय. चला म्हणल्या माकड तोंडी.
अजून या मी पुढल्या बारकाने. चला.
पिशवी इथंच राहिली ना.
होय, दोन पिशव्या इथं ठेवले ते.
कशाला?
काय कशाला पाहिजे?
नाही आपण नेलं नव्हती ना पिशवी.
हिथनं नेलेल्या.
कुठे आहे पिशवी तुमची?
चला.
घेऊन ना एक पिशवी भाजीला यायला लागते.
भाजीला आहे की तिथं.
आणि एका न्या.
हिथनं दोन नेलेल्या, हिथनं दोन नेलेल्या, माघारी आणल्या.
हां बरं. तुम्हाला एका न्या जावं इथं काय खाली का आणले काय?
नको हाय ते.
असं आहे का?
हा
बर,
हाय ते की
इकडे कलंडले का?
तुम्हाला न्यायला
बाप्पा.
हा इकडे कलंडले का?
सांगावं लागत नाही पण
नाही नाही
हां थोडंसं दिसते पण नाही काय होणार. चला, नाही काय होणार आता.
डिक्की आहे की.
तिकडे दाबा आणखी.
येडं
काय डोक्यावर पडलेस का रे?
पकडून आणि बोलतो.
नाही नाही काय होत नाही.
नाही होत आलं तर.
आधी काय ते बांधता येते, एवढं
होय होय.
हम्म, तिथं नाही दाबा, इथं दाबाय,
काही नाही.
तिकडे जाऊ दे गहू.
इथं दाबायचं असते.
हां चला, जाऊ
ही गहू तिकडे गेलं पाहिजे तर.
हा सगळे मग.
जाऊ दे, बघ काय होत.
बरं चला,
फक्त लक्ष राहू दे पाठीमागं,
मोबाईल घेतला का?
हो,
होय होय.
नेऊ बसू का तुझ्या?
चल गे बस.
नाही तर एका साईडला कल मॉडेल.
नाही नाही, बघ तुझं ते
चष्मा घालावे.
आदनं मधनं बघासारखं एका एकाला बोजा पडला तर गाडी ही होईल.
वाटत बघायला
नाही ना बघतोय बघ.
हां चला
जाऊ का?
ओके, हिशोब
चला.
Okay bye
हिशोब क्लिअर झालेला आहे.
हा
bye mummy, bye
हिशोब
bye माझं
bye.
हे बघा,
बाय माझा पोपट.
असं.
चला बाय बाय.
आणि एक जास्त दिल्यात
काय
हा
हिशोबामध्ये, मग व्याज म्हणते गडी.
एक जास्त दिलाच कसं काय? बरं हो चला.
बोंबलो या.
जमान जावा.
चलो
हां ओके,
डबा घेतला का?
Okay bye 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 bye.
सावकाश जावा, सावकाश. चला चला
चला चला, चष्मा घाल चष्मा.
घालतो की.
चलो
हे बघा येडं झालं सून चालल्या म्हणून.
चलो चला चला चला.
सून चालली की मम्मी येडी होते जरा. बाय.
पाहिजे थोडंसं कल्लायला दिसते.
हां तर अजून कल्ले जास्त, कल्ल्यागत लय वाटते आता.
हां ती तोंड इकडं झालं आता,
ते गहू इकडं आलं सगळं ना.
आलं इकडं थोडं झालं कल्ले ते.
होणार ते जाऊनपर्यंत होणारच तसं.
हां नाही, एकदा रोडला लागलं मी काय त्याला काही होणार नाही.
मग वजा आलं, वेट आलं म्हणलं संपलंय.
हां कल्ला म्हणलं तर कल्ला म्हणलं, बघूया सांगाय त्याला. सांगितलं गेलं गेलं घाटावर गेलं बघणार.
चला चला, आवरा आवरा, कपडे घाला घाला.
आता एक गा गाडी वा म्हणजे ही झाड काढल्यामुळे व्हायचं गा दिसते पंचायत.
सुटसुटीत झाले जरा.
अजूनही दोन्ही काढली पाहिजे.
ते आता काय पैसे
लिंबाची लिंबाच काढणार ना ते ना ना कशासाठी केले माहिती आहे तुम्हाला?
कशा मम्मीचं काय चाललंय
ते
आता? काय झालं?
लसूण एक राहिला आहे पिंडी तिथे एक मध्ये एका हाताला भात ठेवले.
लसूण एक ते दटवते की
हां तिथं आहे अजून ती काय पाटी भरलेली आहे ती एक बार काय नसतं, दोन बारक्या पेंड्या बांधून ठेवले.
बारक्या पेंड्या,
हां कडेत नुसता घ्यायचं आणि बांधायचं.
तेवढंच काम करत बसायचं माणसाने.
माझ्या हातात येणार मी बघितलं का?
चला बघायला आंघोळी घाला. लोळला सगळ्या मातीचा, मातीत लोळलाय नुसता.
हा, कुठल्या मध्ये
मस्त किरण आलेले आहेत कडक जार खिडकीतनं.
त्याला मस्त म्हणतोय का?
आणि इथं चाललेला आहे नाश्ता. आज आहे नाश्त्याला स्पेशल बघू शकता, इडली चटणी सांबार, इडली चटणी सांबार, इडली चटणी सांबार सुरू केलेला आहे. चला सुरू करू आपण पण आणि जाऊ पटकन. चला जेऊया.
मोटर बंद करायचं काहीतरी करायचं चाललंय.
आज आहे कांद्याची पात, चपाती,
मोटर बंद करायचं चालले करून आलते तेव्हा मग.
वांग्याचं कालवण, भाकरी
बैल चालले, गाडी आणली तुम्ही.
हा, बैलगाडी होती.
आणि शेंगा. चला सुरू करू, खाऊ. करायचं लोडच तेवढा आहे बाबा, काय सांगायचं. निवांत आमची गँग इथं बसली आहे, पसुरली आहे, सुरली आहे.
लाईट घाल.
आज सगळ्या लाईटी घालू, बाहेरची राहू तेवढी.
येस बॉस, येस बॉस. हो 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 बस बस.
बाहेर नाही तर कशाला पाहिजे?
अंधार आहे ना.
चला
हो, थेंब थेंब यायला लागला की.
आहे ना, तेच सांगते. तर गारवा सुटलेला आहे आणि पावसाचं वातावरण, पाऊस तरी थोडासा हलका येतोय म्हणतात पप्पा,
हे माझ्या अंगावर जाऊन थेंब पडलं, खाली काय दिसेना अजून कुठं.
असं आहे. बरं चला, व्लॉगला पण व्लॉगला पण संपू येतच.
अंगावर येऊन थेंब पडलं, खाली नाही.
तर गाईज तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.